अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात लोकप्रिय झालेल्या लागिरं झालं जी या मालिकेनं ऐतिहासिक राजधानी असलेल्या साताराचं नाव सर्वदूर पोहोचवलं आहे. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यामध्ये चांदवडी या छोट्याशा गावात लागिरं झालं जी या मालिकेचं शूटिंग होत आहे. सैन्यामध्ये भरती होण्याची जिद्द बाळगणारा अजिंक्य व त्याच्या या प्रवासामध्ये त्याला मिळणारी मित्रांची साथ, यासोबतच भारतीय सैन्य दलाबद्दल लागिरं झालेलं एक सातारा नावाचं गाव, त्या गावातील माणसं, त्यांचं वागणं हे या मालिकेतून प्रभावीपणे मांडण्याचं काम निर्मात्यांनी केलं आहे. मालिकेतील प्रमुख भूमिकेत असलेला नितीश चव्हाण अर्थात अजिंक्यचं हे घर, ज्यामध्ये अजिंक्य आपल्या मामाच्या घरी राहत आहे. आपल्या आजीचं प्रेम व मामाची साथ अजिंक्यच्या सैन्य भरतीकरता मोलाची ठरत आहे. लागिरं झालं जी या मालिकेतील साताराची मुलगी शिवानी बावकर, जी खरं तर मुंबईकर आहे, पण एक सातारची भाषा व वागणं बोलण्यानं ती आता खरोखरच सातारकर झाली आहे. शीतलचं दुकान, ज्या दुकानामध्ये बसून ती आपल्या घरच्यांना मदत करत असते. शीतलच्या काकीचं beauty parlour Sheetal beauty parlour नावानं चांदवडीत प्रसिद्ध झालं आहे. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत ज्याने आपल्या स्टाईलची जादू केली आहे तो राहुल मगदूम अर्थात राहुल्याचं हे सलूनचं दुकान. या मालिकेतील व्हिलनच्या भूमिकेत असलेला किरण गायकवाड म्हणजेच हर्षवर्धन भैयासाहेब देशमुख याचं हे चांदवडीतील कार्यालय. लागिरं झालं जी या मालिकेला पाहून प्रत्येक घरातील एक व्यक्ती भारतीय सैन्य दलात जावा हेच या मालिकेचं खरं यश असेल, असे लागिरं झालं जीचे लेखक तेजपाल वाघ म्हणतात. Video journalist Gurunathjadhav, 7Star News channel, Satara.